नमस्कार मंडळी, मी पूनम तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण दिवाळी रेसिपीमधील चौथी रेसिपी बनवतोय, बिना पाकातील रव्याचे लाडू. तर गोल गरगरीत असे तुम्हाला सुद्धा बिना पाकातील रव्याचे लाडू अचूक पद्धतीने आणि अचूक प्रमाणाने जर बनवायचे असतील तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तुमचे सुद्धा पाकातील रव्याचे लाडू बिघडत असतील किंवा तुम्हाला पाक जर बनवायला जमत नसेल तर नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने हे बिना पाकातील रव्याचे लाडू बनवू शकता. अगदी मस्त गोल गरगरीत आपण ह्या लाडूमध्ये ना दुधाचा वापर केलेला आहे ना पाण्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे हे लाडू अगदी महिनाभर जरी तुम्ही ठेवले तर ते अगदी व्यवस्थित छान टिकतात. त्यामुळे नक्कीच तुम्ही ही रेसिपी फॉलो करून हे लाडू बनवू शकता. तर इथे आपल्याला बिना पाकातील रव्याचे लाडू बनवण्यासाठी अशा पद्धतीची एक मोठी कढई घ्यायची आहे आणि ती थोडीशी जाड असावी. त्यामुळे काय होतं, जाड कढई असल्यामुळे आपला रवा भाजून घेताना तो खाली लागला जात नाही किंवा खाली करपला जात नाही, त्याच्यामुळे थोडीशी जाड कढईचा वापर करायचा आहे. तर इथे आपण वजनी प्रमाण बघितलं तर हा रवा अर्धा किलो आहे आणि वाटीचं प्रमाण बघाल तर ही तीन वाटी हा रवा आहे. तर इथे आपल्याला अगदी बारीक रव्याचा वापर करायचा आहे, अगदी झिरो नंबरचा जो रवा येतो मार्केटमध्ये त्या रव्याचा आपल्याला इथे वापर करायचा आहे. तर इथे वजनी प्रमाण मी तुम्हाला सांगितलं अर्धा किलो रवा आहे. तर अर्धा किलो रव्यासाठी इथे मी एक वाटी तूप घेतलेलं आहे आणि दोन वाटी पिठी साखर घेतलेली आहे. तर आपलं असं प्रमाण असणार आहे, त्यामुळे प्रमाण अजिबात चुकवू नका, नाहीतर मग लाडू थोडेफार जरी इकडे तिकडे आपलं जर प्रमाण इकडे तिकडे झालं तर लाडू बिघडू शकतात. त्यामुळे आपल्याला तीन वाटी रव्यासाठी, जर वाटीचं प्रमाण बघाल तर तीन वाटी रव्यासाठी इथे मी एक वाटी तूप घेतलेलं आहे आणि दोन वाटी पिठी साखर घेतलेली आहे. तर जे एक वाटी तूप घेतलं होतं साजूक तूप, त्यातलं सुरुवातीला इथे कढईमध्ये दोन ते तीन चमचे तूप काढून घेतले. तूप छान गरम झाल्यानंतर याच्यामध्ये रवा टाकून घ्यायचा आहे आणि रवा व्यवस्थित तुपामध्ये सुरुवातीला मिक्स करून घ्यायचा आहे. सुरुवातीला ह्याच्यामध्ये तुपामध्ये रवा टाकल्यानंतर थोड्याफार गुठळ्या होतात, त्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आणि रवा छान असा मिक्स करून घ्यायचा. तर सुरुवातीचे एक पाच मिनिटं रवा तुपामध्ये रवा छान असा व्यवस्थित मिक्स करून घेतला, बघू शकता इथे तुम्ही. तर आता आपल्याला हे स्टेप बाय स्टेप रवा भाजून घ्यायचा आहे, एकदम जास्त तुपाचा वापर करायचा नाहीये. दोन ते तीन बॅचमध्ये थोडं थोडंसं तूप ॲड करून आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. तर आता सुरुवातीला आपण जे तूप टाकून घेतलं त्याच्यामध्ये व्यवस्थित हा रवा मिक्स करून सुरुवातीचे एक पाच ते दहा मिनिटं अगदी स्लो फ्लेमवरती हा रवा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम इथं अगदी स्लो ठेवायची आहे. तुम्ही जर नॉर्मल जरी गॅस वाढवला तर रवा तर असं थोडाफार लालसर होतो किंवा थोडा सोनेरी रंगावरती भाजला जातो, पण तो खाताना कचकच लागतो. त्याच्यामुळे रवा भाजताना अगदी आपल्याला अगदी स्लो फ्लेमवरती व्यवस्थित छान असा रवा भाजून घ्यायचा आहे. तर सुरुवातीचे एक पाच ते सात मिनिटं हा रवा मी भाजून घेतला. आता याच्यामध्ये आपल्याला परत थोडंसं तुपाचा वापर करायचा आहे. परत एक दोन ते तीन चमचे मी ह्याच्यामध्ये तूप टाकून घेते आणि परत आपल्याला हा रवा व्यवस्थित छान असा भाजून घ्यायचा आहे. दोन ते तीन बॅचमध्ये आपल्याला हे तूप टाकून घ्यायचं आहे, एकदम जास्त तूप टाकायचं नाहीये.
तर इथे मी परत तीन चमचे तूप ह्याच्यामध्ये ॲड केलं. व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आणि परत आपल्याला हे हा रवा आहे तो व्यवस्थित भाजून घ्यायचा. तर इथे बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीने आपल्याला हे कंटिन्यूस छान मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर आपण दोन मिनिटं जरी दुर्लक्ष केलं तर रवा खाली लागला जातो, त्यामुळे किंवा रवा एका साईडलाच भाजला जातो. त्यामुळे कंटिन्यू असं मिक्स करत हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. रवा भाजण्यासाठी आपल्याला सगळा मिळून टाइम बघितलं तर पंचवीस ते तीस मिनिटं लागतात अगदी स्लो फ्लेमवरती रवा भाजला तर. त्याच्यामुळे आपल्याला अगदी व्यवस्थित हा रवा छान असा भाजून घ्यायचा आहे. तर इथं अशा पद्धतीने मी परत हा व्यवस्थित छान असा रवा भाजून घेतलेला आहे. परत एक पाच ते सात मिनिटं आपल्याला हा रवा छान असा भाजून घ्यायचा आहे. जितका तुम्ही रवा व्यवस्थित छान असा भाजून घ्याल तितके आपले लाडू खाताना खमंग लागतात आणि ते जास्त दिवस सुद्धा टिकतात. त्यामुळे इथे रवा भाजताना कोणतीही घाई करायची नाही किंवा गडबड करायची नाहीये. तर अशा पद्धतीने आता परत हा रवा एक दहा मिनिटं भाजून घेतला. आता ह्याच्यामध्ये आपल्याला राहिलेलं सर्व तूप ॲड करायचं आहे आणि हा रवा परत एक पाच ते सात मिनिटं भाजून घ्यायचा आहे. तर तुम्हाला इथे जर पाकातील रव्याचे लाडू बनवायचे असतील तर त्याची सुद्धा आपली रेसिपी आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तुम्ही नक्कीच तिथे जाऊन ते पाकातील रव्याचे लाडू सुद्धा बनवू शकता. ते सुद्धा अगदी सोपी पद्धत आहे. काही टिप्स फॉलो केल्या तर ते सुद्धा लाडू व्यवस्थित होतात होतात पण काही काही लोकांना काय होतं जमत नाहीत पाकातील रव्याचे, त्यामुळे ही एक सोपी पद्धत आहे. त्यामुळे हे तुम्ही बिना पाकाचे सुद्धा रव्याचे लाडू बनवू शकता. तर जे टाकून घेतलेले तूप होतं ते आता व्यवस्थित छान असं मिक्स करून घेतलं इथं रव्यामध्ये आणि हे आता आपल्याला रवा परत एक छान असा पाच ते सात मिनिटं भाजून घ्यायचा आहे. इथं बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीने रवा अगदी व्यवस्थित छान असा भाजला गेलेला आहे, अगदी मस्त असा कलर आलेला आहे इथे. अशा पद्धतीने अशा रंगावरती आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे, अगदी जास्त लालसर करायचा नाहीये. तर इथं आपला हा रवा व्यवस्थित छान असा एक पंचवीस मिनिटं भाजून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पिठी साखर ॲड करायची आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी पिठी साखर ॲड केली, व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर पिठी साखर ॲड करताना इथं आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे, गॅसची फ्लेम चालू ठेवायची नाहीये. गॅसची फ्लेम बंद करून आपल्याला ह्या रव्यामध्ये पिठी साखर ॲड करून व्यवस्थित छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. पिठी साखर पिठी साखर छान अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि आता आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि हा रवा एक आपल्याला अर्धा ते पाऊण तास तरी असा झाकण ठेवून बाजूला ठेवून द्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला ह्याचे लाडू बनवायचे आहेत. तर इथं अशा पद्धतीने पूर्णपणे असं गरम असतानाच व्यवस्थित असं थोडंसं आपल्याला दाबून असा रवा व्यवस्थित हे करून घ्यायचा आहे आणि झाकण ठेवून घ्यायचं आहे रव्यावरती आणि एक अर्धा ते पाऊण तास तरी आपण हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने आता आपण एक अर्धा ते अर्ध्या तासाने किंवा पाऊण तासाने जरी तुम्ही हे लाडू वळायला घेतले तर ते छान होतात. तर इथे बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीने एक अर्धा ते पाऊण तास झालेला आहे. हे व्यवस्थित छान असं रव्यामध्ये जी पिठी साखर टाकून घेतलेली होती ती व्यवस्थित छान अशी मुरली गेलेली आहे. बघू शकताय तुम्ही इथे अशा पद्धतीने.
अगदी मस्त अशी रव्यामध्ये पिठी साखर मुरलेली आहे. तर आता आपल्याला ह्या स्टेजला काय करायचं आहे, आपण नॉर्मल असे जर लाडू वळायला घेतले तर ते थोडेसे वळताना कठीण जातं, त्यामुळे काय करायचं आहे, हे लाडू आहेत ते, हे बॅटर आहे ते आपल्याला थोडंसं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर इथे मिक्सरला फिरवून घ्यायच्या आधी मी ह्याच्यामध्ये थोडीशी वेलची पावडर ॲड करते. दोन चमचे वेलची पावडर टाकून घ्यायची आहे आणि व्यवस्थित छान असं हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे ड्रायफ्रूट सुद्धा टाकू शकता किंवा ड्रायफ्रूटची पावडर सुद्धा टाकू शकता. तर इथे आता आपल्याला वरून तूप टाकायची गरज नाही. आपण जेव्हा रवा भाजून घेतला तेव्हाच आपण तूप टाकून घेतलेलं आहे, त्यामुळे आता आपल्याला तूप टाकायची इथे गरज नाहीये. तर हे व्यवस्थित वेलची पावडर टाकल्यानंतर मिक्स करून घेतलं. आता आपल्याला हे बॅटर आहे ते मिक्सरच्या जारमध्ये थोडं थोडंसं काढून घ्यायचं आहे आणि मिक्सरला आपल्याला हे पल्स मोडवरती फिरवून घ्यायचं आहे. एकदम जास्त कंटिन्यू आपण मिक्सरला हे बारीक करायचं नाहीये, तर दोन ते तीन वेळा आपल्याला हा रवा आहे तो मिक्सरला पल्स मोडवरती दोन ते तीन वेळा असं फिरवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आता आपण हे व्यवस्थित मिक्सरला फिरवून घेऊया. तर अशा पद्धतीने बघू शकताय तुम्ही पल्स मोडवरती मी दोन ते तीन वेळा हा रवा मिक्सरला फिरवून घेतला. अशा पद्धतीने केल्यामुळे काय होतं, मिक्सरला रवा फिरलो फिरवून घेतल्यामुळे आपला रवा आहे तो एकसारखा असा मस्त होतो आणि लाडू सुद्धा अगदी छान असे वळले जातात, लाडू वळायला कठीण जात नाही. तर अशा पद्धतीने बघू शकताय तुम्ही मस्त असं आपला हाता इथे हा रवा एकसारखा तयार झालेला आहे, बघू शकत असाल व्हिडिओमध्ये. तर अशा पद्धतीने आता आपण राहिलेला जो सर्व रवा आहे तो अशा पद्धतीनेच मिक्सरला फिरवून घेणार आहे. तर फक्त आपल्याला एवढं लक्षात ठेवायचं आहे की रवा मिक्सरला बारीक करताना कंटिन्यू असं छान हे कराय बारीक करायचं नाही, तर पल्स मोडवरती बारीक करून घ्यायचं आहे. एकसारखं जर तुम्ही बारीक केला तर त्या रव्यातील सगळं तूप आहे ते बाहेर पडतं, त्याच्यामुळे पल्स मोडवरती दोन ते तीन वेळा फिरवून घ्यायचंय. तर इथे अशा पद्धतीने हे मस्त असं फिरवून घेतलं. आता आपले लाडू वळण्यासाठी बॅटर छान असं तयार झालेलं आहे. तर इथे व्हिडिओमध्ये बघू शकत असाल आपल्याला आवडते त्या शेप म्हणजे जेवढे लाडू मोठे छोटे वळायचे आहेत त्याच्या हिशोबाने तुम्ही हे रवा घेऊ शकता हातावरती आणि मस्त असे ह्याच्यात आपल्याला लाडू वळून घ्यायचे. तर ह्याच्यामध्ये इथे बघू शकताय इथे मी थोडंसं बॅटर घेतलेलं आहे. मस्त अशात आपल्याला हे लाडू वळून घ्यायचे आहेत. अगदी छान असे आणि पटकन लाडू वळले जातात. मिक्सरला बारीक करून घेतल्यामुळे काय होतं, जास्त आपल्याला कठीण जात नाही, पटकन लाडू लाडू वळले जातात. तर इथं अशा पद्धतीने मस्त आता मी हा लाडू वळवून घेतलेला आहे आणि वरती थोडासा पिस्त्याचा काप लावलेला आहे. अगदी छान असे गोल गरगरीत असे मस्त आपले हे बिना पाकातील रव्याचे लाडू तयार होतात. नक्कीच तुम्ही ही पद्धत वापरून हे रव्याचे लाडू बनवू शकता. तुम्हाला जर पाक बनवताना टेन्शन येत असेल तर बिनधास्त तुम्ही अशा पद्धतीने हे बिना पाकाचे रव्याचे लाडू नक्कीच एकदा ट्राय करा. तर इथे बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीने आता आपले जे राहिलेले सर्व बेसन ह्याचे लाडू आहेत रव्याचे ते आपण लाडू छान असे मस्त वळून घेऊया. तर इथं मस्तच आम्ही हा लाडू वळून घेतलेला आहे, बघू शकताय तुम्ही इथे.
अगदी छान असं आपले हे रव्याचे लाडू तयार होतात. अगदी सोपी पद्धत आहे आणि पटकन हे रव्याचे लाडू तयार होतात. जास्त वेळ सुद्धा जात नाही आपला. त्याच्यामुळे इथं आपल्याला ह्या रव्याचे लाडू अशा पद्धतीने असे बनवून घ्यायचे आहेत. तर इथं बघू शकताय तुम्ही राहिलेले आता मी सर्व अशा पद्धतीने हे रव्याचे लाडू बनवून घेते. नक्कीच तुम्ही सुद्धा ही पद्धत वापरून हे रव्याचे लाडू ट्राय करून बघा आणि कसे वाटले ते मला नक्की सांगायला विसरू नका. तर इथे बघू शकताय तुम्ही अर्ध्या किलोच्या प्रमाणामध्ये आपले एक लाडू सतरा ते अठरा हे लाडू तयार होतात. तर नक्कीच तुम्ही सुद्धा हे ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. धन्यवाद.
पूनम रेसिपीला सबस्क्राईब करा, शेअर करा. नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकनवर क्लिक करा.